भाजप पाचोरा भडगाव विधानसभेचे निवडणूक प्रमुख श्री AmolBhau Shinde. मागील विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अत्यल्प मतांनी पराभूत झालेलं एक युवा नेतृत्व AMOL SHINDE, बहुजन समाजाच्या हृदयातील लोकमान्य लोकनेता, युवक आणि शेतकरी बांधवांच्या मनातील तरुण तडफदार युवा नेतृत्व म्हणून अमोल भाऊ आपल्याला ओळखलं जातं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये परिवर्तनाची नांदी दिसते, त्यात आपल्याला यश मिळो या भरघोस अशा शुभेच्छा देऊयात.
नमस्कार. मला आज Lokmat political icon of the Khandesh हा 2024चा अवॉर्डाने सन्मानित करण्यात आलं. याकरता सर्वप्रथम मी लोकमत समूहाचे खूप सारे आभार मानतो. खरं तर आम्ही समाजामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना अहोरात्र झटत असतो. सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याकरता आमचं काम चालू असतं आणि असे असलेल्या कार्याचं खरं तर मीडिया हे दखल घेत असतं आणि लोकमतने आमची ही दखल घेतली. सर्वच प्रकारचे मीडिया आम्हाला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यातल्या त्यात लोकमतसारख्या चांगल्या समूहाने आमची दखल घेतली. खरं तर याच्यामुळे अजून चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि आपण अजून चांगलं काम करता येईल या पद्धतीत आपण काम करत असतो. तर पुन्हा एकदा मी लोकमत समूहाचे खूप सारे आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य काम करणाऱ्या समाजामध्ये असलेल्या व्यक्तीला त्यांनी एवढा मोठा अवॉर्डाने सन्मानित केलं. धन्यवाद.